नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे Custmize Cake आणि हा केक अर्धा किलोचा आहे आणि तोही रोज फ्लेवरमध्ये. तर तुम्ही पाहू शकता छान असा आपण केक स्पॉन्ज रेडी केलेला आहे. तर हा व्हॅनिला केक स्पॉन्ज आहे आणि मी दीडशे ग्रॅम प्रीमिक्स घेऊन हा केक स्पॉन्ज रेडी केला होता आणि हा नेहमीप्रमाणेच मी गॅसवरती बेक केलेला होता. तर याच्या छान अशा आपण तीन लेयर्स कट करून घ्यायच्या आहेत. तर बघा, सुरीच्या साहाय्याने किंवा धाग्याच्या साहाय्याने तुम्ही या लेयर्स कट करू शकता. तर साधारणतः तीन लेयर्स कट करायचे आहेत. तर आता याला आपण क्रमकोट करून घेणार आहोत, म्हणजेच आयसिंग करून घ्यायचं आहे. तर मी केक बेस बोर्डवर ठेवलेला आहे आणि थोडीशी क्रीम लावायची जेणेकरून आपला केक हलणार नाही आयसिंग करताना. तर आता यासाठी जे मी शुगर सिरप रेडी केलं होतं त्यामध्ये मी रोज क्रश टाकलेला आहे पाण्यामध्ये. तर साधारणतः पाऊण कप मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा रोज क्रश टाकलेला आहे. तर याने आपण केकला सोकिंग करणार आहोत. तर यामुळे आपल्या केकला फ्लेवर पण छान येईल आणि टेस्टसुद्धा छान येते. तर तुम्ही साखर आणि पाण्याने सुद्धा शुगर सिरप करू शकता. तर यासाठी जी मी क्रीम घेतली होती तीसुद्धा आपल्याला दीडशे ग्रॅम क्रीम घ्यायची आहे. तर यासाठी कस्टमरने मला केक बनवण्यासाठी जो फोटो पाठवला होता तर मी त्याच पद्धतीने हा केक बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि साधारणतः हा केक मी तीनशे रुपयाला सेल केलेला होता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण छान असे डेकोरेशन आज आपण करणार आहोत. तर यासाठी जे शुगर सिरप वापरलेलं होतं त्याचसोबत मी क्रशसुद्धा रोज फ्लेवरचा वापरलेला आहे आणि छान असं याला आपण क्रमकोट करून घेत आहोत. तर बघा, मी याला आता फायनल क्रमकोट करून घेते आणि क्रमकोट करून झाल्यानंतर हा केक मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून दिला होता. तर बघा, या केकवरती आपल्याला जी फायनल आयसिंग करायची आहे तीसुद्धा परफेक्ट अशी करायची आहे. जोपर्यंत आपली व्यवस्थित आयसिंग येत नाही तोपर्यंत आपल्याला केकला क्लीन करत राहायचं आहे, जेणेकरून छान अशी आयसिंग आपली तयार होऊन जाईल. तर तुम्ही पाहू शकता, अशा कलरची क्रीम मला हवी होती. तर यामध्ये मी रेड कलरचा एक ड्रॉप आणि पर्पल कलरचा एक ड्रॉप टाकलेला आहे आणि अशा पद्धतीने ही क्रीम रेडी केलेली आहे आणि याने मी केकला पूर्ण कवर केलेला आहे आणि याला फायनल आयसिंग देऊन घेणार आहे. तर स्क्रॅपरच्या मदतीने आपल्याला ही छान अशी आयसिंग करून घ्यायची आहे. तर हलक्या हाताने मी अशा पद्धतीने याला छान अशी आयसिंग देऊन घेणार आहे. तर खालच्या साहाय्याने आपल्याला अशी बॉर्डर पूर्ण व्यवस्थित अशी कवर करून घ्यायची आहे आणि वरचीसुद्धा त्याच पद्धतीने आपण करून घेणार आहोत.
तर कुठेही आपल्याला केकमध्ये क्रम्स दिसत नसतील. तर यासाठी क्रीमसुद्धा आपण छान अशी सॉफ्ट तयार करायची, जेणेकरून आपली छान अशी आयसिंग तयार होईल. तर बघा, अशा पद्धतीने माझ्या केकची आयसिंग झाल्यानंतर हा केक मी अर्धा तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवला होता. आणि हे जे फ्लॉवर्स रेडी केले आहेत ते मी अशा पद्धतीने पिंक कलरच्या शेडमध्ये तयार केलेले आहेत आणि हे मी फ्रीजमध्ये आधीच बनवून ठेवले होते साधारणतः एक तास तरी, जेणेकरून हे आपल्याला हाताने सुद्धा ठेवता येतील. तर तुम्ही पाहू शकता मी हे का हाताने ठेवलेलं आहे. तर नंतरचे पण मी हे फ्लावर्स या केकवरती अशा पद्धतीने सेट करून घेणार आहे. तर जर आपल्याला फ्लावरचं डेकोरेशन करायचं असेल तर आपण अशा पद्धतीचे रोज जर आधीच बनवून ठेवले फ्रीजमध्ये तर छान असे सेट होऊन होऊन जातात आणि आपल्याला डेकोरेशनला सुद्धा काही अडचण येत नाही, पटकन असं डेकोरेशन होऊन जातं. तर बघा, मी पाच फ्लावर्स रेडी केले होते. हे तीन फ्लावर्स मोठ्या साईजचे आहेत आणि उरलेले दोन फ्लावर्स हे छोट्या साईजचे होते. तर बघा, हाताने सुद्धा टच केल्यानंतर अजिबात क्रीम आपल्या हाताला चिकटत नाही. तर आता उरलेले फ्लावर्ससुद्धा मी बघा हातानेच सेट करत आहेत. तर छान असे आपले हे सेट झालेले आहेत आणि आता आपल्याला केकवरती अशा पद्धतीने डेकोरेशन करून घ्यायचं आहे. तर फायनल आयसिंगसाठी जी क्रीम मी रेडी केली होती त्याच्यामध्ये थोडासा बरगंडी कलर टाकला होता आणि अशा पद्धतीची ही क्रीम रेडी केली होती. तर अशा पद्धतीने आपण याला डिझाईन करून घेणार आहोत. तर यासाठी मी पायपिंग बॅगमध्ये ही क्रीम भरून घेतलेली होती आणि छान अशी सॉफ्ट करून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला अशा पद्धतीने डिझाईन करताना अडचण येणार नाही. तर कस्टमरने जो फोटो पाठवला होता त्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने डेकोरेशन केलं होतं. तर मी त्याच पद्धतीने हा केक बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला या लाईन्स ड्रॉ करायच्या आहेत. तर मी इथे व्हिडिओचं स्पीड वाढवणार आहे आणि फटाफट असा केक रेडी करत आहे. तर सिंपल असं डेकोरेशन आहे, पण केकसुद्धा खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसत आहे. तुम्ही लास्ट नक्की बघा याचा. तर बघा, छान अशा मी या फांद्या काढून घेतलेल्या आहेत आणि छोटे छोटे डॉट्स दिलेले आहेत. तर या छोट्या छोट्या डॉट्सवर आपल्याला पूर्ण स्प्रिंकलर काढून घ्यायचे आहेत. तर नंतर बघा, मी अशा पद्धतीने ग्रीन ग्रीन कलरची क्रीम रेडी केलेली आहे आणि त्याने ही पाने काढून घेत आहे. तर बघा, मी व्ही आकाराचा कट देऊन घेतला होता पायपिंग बॅगला आणि अशा पद्धतीने या लिप्स काढून घेतलेल्या आहेत. तर खूप छान अशा ओरिजिनल पाने तयार झालेली आहेत. तर यासाठी आपल्याला नोझलचा सुद्धा उपयोग करायची गरज नाही.
तर नंतर मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला अशा सिल्वर कलरचे स्प्रिंकलर याच्यावरती ठेवून द्यायचे आहेत. तर बघा, मी ज्या पद्धतीने ठेवले आहेत तशाच पद्धतीने आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. तर याने केकला खूप छान असा लुक आला होता. आणि नंतर जिथे मी जागा शिल्लक होती तिथे सुद्धा हे स्प्रिंकलर टाकून घेतलेले आहेत. तर याने केकला खूप छान असा लुक आला होता. आणि नंतर साईडला सुद्धा मी थोडेसे गोल्डन कलरचे मीडियम साईजचे शुगर बॉल्स टाकून घेतलेले आहेत आणि केकला कवर केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि नंतर एक मेसेज लिहायचा होता, तो मी केकच्या मधोमध लिहून घेतलेला आहे आणि तो फाउंडंट वापरून लिहिलेला आहे. तर माझ्या या केकचा आता फायनल लुक तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने या माझा केकचा फायनल लुक आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि तुमच्या इथे सुद्धा तुम्ही अर्धा किलोचा केक कितीला सेल करता हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर मी हा केक फक्त तीनशे रुपयाला सेल केलेला आहे. तर बघा, नंतर मी फाउंडंटवर माय वर्ल्ड बेस्ट सन असं लिहिलं होतं. तर अशा पद्धतीने माझा हा केक रेडी आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण परत भेटणार आहोत. तर हा माझा केक आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.